नमस्कार, Priyankas Food Cornerमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत नाश्त्यासाठी व लहान मुलांच्या डब्यासाठी चविष्ट असे कच्च्या बटाट्याचे कटलेट. बनवायला अजिबात वेळ लागत नाही, अगदी 10 मिनिटात बनवून तयार होतात. चला तर मग सुरुवात करूया आपण आपल्या रेसिपीला. कटलेट बनवण्यासाठी मी इथे सर्वप्रथम मध्यम आकाराचे 4 बटाटे घेतलेले आहेत. त्याचं वरचं साल आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि याला 1-2 वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे बटाटे खिसून घ्यायचे आहेत. आता आपले बटाटे खिसून झालेले आहेत. आता आपल्याला याला एका डब्यामध्ये टाकायचं आहे आणि 3 ते 4 वेळेस पाण्याने व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. बटाटे आपण व्यवस्थित स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला 3 मोठे चम्मच बेसन पीठ घालायचं आहे. यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा मोठा चम्मच कॉर्नफ्लॉवर घालायचा आहे. जर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर अवेलेबल नसेल तर कॉर्नफ्लॉवरच्या ऐवजी तुम्ही ज्वारीचं पीठही वापरू शकता. यानंतर यामध्ये आपल्याला 1 वाटी बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे, अर्धी वाटी कोथिंबीर घालायची आहे आणि मसाल्यांमध्ये थोडीशी हळद, 1 चम्मच लाल तिखट, 1 चम्मच जिरे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. यानंतर हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित चमच्याच्या मदतीने मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला जवळपास अर्धा ग्लास इतकं पाणी घालायचं आहे. आपल्याला हे मिश्रण जास्त घट्ट करायचं नाही आहे आणि जास्त पातळही करायचं नाही आहे. जर तुमच्याकडून हे मिश्रण जास्त पातळ झालं तर यामध्ये आपण थोडंसं बेसन पीठ ॲड करू शकतो किंवा मग त्या पातळ झालेल्या पिठाचे तुम्ही डोसेही बनवू शकता, ते पण खूप छान लागतात. आता एका नॉनस्टिक पॅनमध्ये आपल्याला 2 चम्मच इतकं तेल टाकून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यावर त्यामध्ये आपल्याला आपण तयार केलेलं बॅटर टाकायचं आहे. माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील. आणि व्हिडिओजला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. यानंतर आपल्याला हे कटलेट 2 मिनटं झाकून ठेवायचे आहेत. लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हे कटलेट व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. 2 मिनिटांनंतर याची दुसरी बाजूही आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहे. याची दुसरी बाजूही आता आपली व्यवस्थित फ्राय होऊन झालेली आहे. आपण पाहू शकतो आपल्या कटलेटला व्यवस्थित असा कलरही आलेला आहे. आणि आता आपले कटलेट सर्व करण्यासाठी तयार आहेत. आपण याला दह्यासोबत, मेयोनीजसोबत किंवा सॉससोबतही गरमागरम सर्व करू शकतो. नाश्त्यासाठी व लहान मुलांच्या डब्यासाठी हा एक बेस्ट ऑप्शन आहे. बनवायला जितका सोपा आहे तेवढाच खायलाही खूप चविष्ट लागतो. Thank you.